हिंदी असेल, दुसरी कुठचीही आपल्या देशातली भाषा असेल, फ्रेंच असेल, स्पॅनिश असेल, वेगळ्या वेगळ्या देशांमधली, ही शिकणे गरजेचं आहे का? वैयक्तिक मत तुम्ही मला विचाराल तर जेवढ्याही भाषा तुम्हाला येतील तेवढं चांगलं असतं, कारण देशात असेल, जगात असेल, तुम्ही कुठेही बघा, व्यवहार करण्यात असेल, प्रगती ज्यांची ज्यांची होते त्यांना अनेक भाषा येतात. असो ते असो, मराठीवर हिंदीची सक्ती नको ह्याच्यासाठीच करतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र, राम राम. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि खूप इंटरेस्टिंग होणार आहेच, पण आजचा व्हिडिओ आपण सगळे काही यांचे डबल ढोलक्या आणि सगळ्या काही यांचा खोटारडेपणा आहे, हा जो काही माजोरडेपणा आहे, आपण ह्या सगळाच या व्हिडिओमधनं मित्रांनो काढणार आहोत. लोकांची दिशाभूल नेमकं करते कोण, लोकांना दिशाभूल करायला भाग पाडते कोण, आपण हेही यामध्ये आज पाहणार आहोत, ते पण स्टेप बाय स्टेप. आणि आपल्याला उद्धव ठाकरेंना जे की आता 5 तारखेला मोर्चा हा ऑर्गनाईज करत आहेत, त्यांना तुम्ही खडे सवाल हे विचारा. मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र rajkumar jagtap तुमच्या समोर आज अतिशय धमाकेदार व्हिडिओ आणला आहे. तरी मित्रांनो चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करा ही सर्वांना विनंती, आणि व्हिडिओ पूर्ण पाहून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता 29 तारखेला हिंदीच्या GRची होळी करा, होळी करा आठवले की एक वेळेस परदेशी मालाची होळी करा ही तुम्हाला एक वाक्य आठवतंय, ते म्हणजे आपल्या भारतामध्ये ज्यावेळेस इंग्रज होते त्यावेळेस स्वदेशी वापरा विदेशीची होळी करा. मग आता उद्धव ठाकरे म्हणते 29 तारखेला हिंदीच्या GRची होळी करा आणि इंग्रजी पोटाला लावून धरा. इंग्रजी गावागावामध्ये शहरा शहरामध्ये शिकवतात, पण त्याविषयी हे महाशय काहीच नाही बोलत. तुम्हाला कळेल, तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळंच कळणार आहे, आपण सगळंच मोकळं करणार आहोत. म्हणजे कुणाचे डोके फोडा, कुणाला मारा, रस्ते जाम करा, मोर्चे काढा, जाळा, हे सगळं लोकांना सांगायचं, आपण मात्र काहीच करायचं नाही, कारण आपण हे सगळी घाण जी केली आहे ना, हे घाण सगळी आपणच केलेली आहे. आता त्रिभाषा धोरण जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी स्वीकारले. मित्रांनो, माशाळकर समितीने त्रिभाषा सूत्राचा व हिंदीचा जो काही आग्रह धरला होता तो म्हणजे काय, त्रिभाषा म्हणजे काय की पहिली ते 12वी पर्यंत हिंदी, इंग्रजी आणि मराठी हे तिन्ही भाषा पहिलीपासून शिकवण्यात याव्या ते 12वी पर्यंत. हे जो काही GR होता, हे काही अहवाल होता, माशेलकर समितीनं त्रिसूत्री भाषेचा जो अहवाल आहे तो सादर केला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना उद्धव साहेबाकडे, आणि तो अहवाल यांनी स्वीकारला. महाराष्ट्रामध्ये हिंदी आणायची हा जो काही आग्रह धरला होता ते कोणी आणलंय ते त्याच GRची ही परिभाषा आहे. त्यांनी GR काढला आणि तो आता लागू होतोय. म्हणजे हिंदी आणली कोण? हिंदी ही उद्धव साहेबांनी आणली. महाराष्ट्राच्या लेकरांच्या डोक्यावरती हिंदी मराठीला वगळून लादली गेली ते उद्धव साहेबांनी.
तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ पाहिला असेल की आदित्य साहेब काय म्हणतात. आदित्य साहेब म्हणतात की सर्वांना सर्व भाषा आल्या पाहिजे, सर्वांच्या भाषा हे त्यातून ज्ञान मिळतं. असं एवढं ज्ञान झोडलं होतं, पण आता तेच उलट्या उड्या, कोलांट्या उड्या, पलट्या, डबल ढोलक्या वाजवत आहेत. आणि हिंदी कशी चुकीची आहे, हिंदी दुश्मनच आहे जणू, हे लोकांपुढे मांडायचा प्रयत्न करतात. अहो, या लोकांना हे समजावून सांगत आहेत की आता माध्यम हे हिंदी होतंय, तर असं काहीच नाही, माध्यम हे मराठी असणारच आहे. महाराष्ट्रामध्ये प्रथम स्थान हे मराठीला असलंच पाहिजे, त्यामध्ये काही वाद नाही. पण जे काही त्रिभाषा धोरण आहे, हे धोरण महाराष्ट्रामध्ये आणलं कोण? ते यांनीच आणलेलं आहे. आणि आता हेच शासनाच्या विरोधामध्ये उभा राहिलेत. धोरणं आणायचे आपण, आणि ते धोरणं का आणले? तुम्ही हिंदी लादताय महाराष्ट्रामध्ये, हे डबल ढोलक्या आपणच वाजवायच्या. हे असे कामं हे चालू आहेत. मित्रांनो, आज रोजी हिंदीचा द्वेष करणारे, कारण हे भाजप सरकारनं किंवा ह्या महायुतीनं आणलंय. पण उद्धव साहेब ज्यावेळेस महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री होते, आदरणीय मुख्यमंत्री होते, काही लोकांच्या मनातील मुख्यमंत्री होते, ना भूतो ना भविष्यती मुख्यमंत्री होते, आज त्यावेळेस ते घरकोंबडा मुख्यमंत्री होते. मग त्यावेळेस माझगाव या ठिकाणी मुस्लिम मतासाठी, फक्त मुस्लिमांची मतं इलेक्शन समोर ठेवून मुस्लिमांच्या मतांसाठी माझगाव या ठिकाणी 12.88 कोटीचं उर्दू लर्निंग सेंटर का उभा केलं? हा खडा सवाल आहे महाराष्ट्राचा. तुम्हाला एवढे मराठीची किव आहे, तुम्हाला एवढी आस्था आहे, तुम्हाला कळेल स्टेप बाय स्टेप, तुम्ही आपल्याला पूर्ण माहिती आहे. मग तुम्ही उर्दूसाठी 12.88 कोटीचं लर्निंग सेंटर का उभा केलं, पण तुमच्याच काळामध्ये मराठीसाठी तुम्ही आतापर्यंत काय केलं तेही लोकांना सांगा, लोकांपुढे तेही येऊ द्या. पुढलं आहे, सत्तेमध्ये असताना उर्दू भवन उभारलं गेलं, लर्निंग सेंटर उभारलं गेलं, पण एक त्यांनी असं कांड केलंय ते म्हणजे BMC Marathi शाळा बंद पाडल्या. मराठी BMC मधील ज्या मराठी माध्यमाच्या शाळा आहे बंद पाडून आदित्य ठाकरे साहेबांनी आता जेवढे उठलेत असं गळ्यामध्ये असं मोठं स्पीकर लावून ओरडू ओरडू सांगत त्यांची मला मराठी जी अस्मिता आहे ती जागी झाली आहे, ते पण निवडणुकीच्या अगोदर. आणि याच आदित्य साहेबांनी मुंबईमध्ये मुंबई पब्लिक स्कूल चालू केले. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या शाळा मराठी बंद करून त्या ठिकाणी मुंबई पब्लिक स्कूल चालू कोण केलं? उत्तर द्या. महाराष्ट्रामध्ये मराठी निष्ठावंत शिवसैनिक असताना प्रियंका चतुर्वेदी या हिंदी भाषिक महिलेंना खासदार का केलं राज्यसभेचे? उत्तर द्या.
मुंबईचे टेंडर अमराठी लोकांना कोण दिलं? उत्तर द्या. मुंबई जे गाळ खाल्ला मुंबईचा, तो गाळ दिनो मोरियानं खाल्ला, तो हिंदू भाषिक आहे, त्यांना टेंडर कोण दिलं? तेही नावं आणि तो संबंध उघड करा. दिशा सालियन, सुशांत सिंग राजपूत यामध्ये आदित्य साहेब इन्व्हॉल्व आहेत असे त्यांच्यावरती आरोप होतात, त्यावरही तुम्ही आपले मतं या ठिकाणी व्यक्त करा. आणि त्यानंतर BMC मध्ये या 13 वर्षामध्ये मराठी 131 शाळा बंद केल्या, त्या 131 शाळा बंद का झाल्या? उत्तर द्या. महाराष्ट्रामधील मराठी शाळा आज बंद पडत आहेत, का बंद पडत आहेत आणि त्याच्यासाठी तुम्ही कुठले आतापर्यंत आंदोलन केलंय का? उत्तर द्या. हा प्रश्न भाजपलाही आहे, हा प्रश्न ह्या मोर्चा करणाऱ्या लोकांना सुद्धा आहे, हा प्रश्न सर्वांनाच आहे, हा प्रश्न अखंड महाराष्ट्राला आहे. आपल्या गावागावामधील ज्या शाळा बंद पडल्या मराठी, त्या मराठी शाळा का बंद पडल्या याचे कारण काय आहेत आणि त्याविषयी तुम्ही कुठलं आंदोलन केलंय का? उत्तर द्या. आमदार, खासदार, मंत्री यांची मुलं कुठल्या शाळेमध्ये शिकतात आणि कुठल्या शाळेत शिकले याची यादी प्रसिद्ध करा. लोकांना कळू द्या, मराठीचा कळवळा एवढा चालू आहे तर तुमचे मुलं कुठल्या शाळेमध्ये शिकले, तुमचे मुलं कुठल्या मराठी माध्यमात शिकले, तुमचे मुलं कुठल्या BMC मध्ये म्हणा, कुठल्या मनपाच्या शाळेत शिकले, तुमचे मुलं कुठल्या वाडीवर वस्तीवर जाऊन शाळेमध्ये शिकले, तेही याद्या प्रसिद्ध करा. कळू द्या एक वेळेस की तुमची मुलं नेमकं शिकतात कुठं आणि जे शिक्षण तुम्ही घेतले, तुमच्या पोराने घेतलंय ते शिक्षण गरिबांच्या मुलाला भेटतंय का? तुमचे मुलं स्कॉटिशला शिकतात, स्कॉटिश स्कूलला शिकतात, तुमचे मुलं इंटरनॅशनल सिलेबस शिकतात, तुमचे मुलं CBSE pattern शिकतात, पण गरिबांचे मुलं हिंदी इंग्रजी एकत्र का शिकू शकत नाहीत? तर हा एक मोठा मुद्दा आहे मित्रांनो, तुम्ही यावर विचार करा. अहो हा व्हिडिओ तुम्ही सोडून देते, राजकारण फिजकारण तिकडे गेलं खड्ड्यात. फक्त एवढा विचार करा की नेमकं आपल्यासाठी CBSE pattern लागतो, आपल्याला मोठ्या मोठ्या संस्था लागतात, आपल्याला मोठे मोठे असे स्कूल लागतात, पण जे गरिबाचं हक्काचं शाळा आहे त्याच्यासाठी कोणी रस्त्यावर उतरले का आतापर्यंत? एवढ्या मोठ्या मोठ्या मराठी शाळा बंद पडल्या, आज गरिबांच्या तोंडाचा घास लोकांनी काढलाय. मग याच्यावर कोणाचं उत्तर आहे का? आणि जेवढे काही प्रायव्हेट स्कूल आहे ते प्रायव्हेट स्कूल आहेत तरी कुणाचे, तेही नावं बरं प्रसिद्ध करून टाका.
की जे प्रायव्हेट मोठे मोठे स्कूल आहेत ते शाळा कुणाच्या आहेत, कुणाच्या मालकीच्या आहेत. अहो खरी लढाई तुम्ही यावरती लढली पाहिजे, ह्या विषयावरती. आज मराठी शाळा बंद का पडते, आज ST महामंडळाची अवस्था अशी काय आहे, तुम्ही यावरती काय नाही बोलत, यावरती कोण बोलणार? खरे तुम्हाला मराठीचा पुळका असेल तर प्रथमतः मराठी शाळा वाचवा, मराठी व्यावसायिक वाचवा, मराठी व्यावसायिकाला टेंडर द्या प्रत्येक जिल्ह्यामधील. त्यावेळेस मात्र यांची आठवण येत नाही. मलिदा खायला सगळे हिंदी भाषिक आणि बाहेरचे लोक घ्यायचे आणि फक्त मीडियावरती येऊन चाव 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 करत राहायचं, एखादा मुद्दा घ्यायचा त्यावरती बोलत राहायचं. हा असा डबल ढोलकीपणा महाराष्ट्राला समजलाय मित्रांनो. आता महाराष्ट्र काय एवढं अडाणी राहिलाय का हो? आता युग कुठलं चवा, लोकांना सगळं समजतंय की कोण कुणासाठी जगतंय, कोण कुणासाठी लढतंय, कुठलं शासन कुणासाठी काम करतंय. हा सगळा जे काही आहे ते सगळं लोकांच्या पुढे आहे. लोकांना समजतं सगळ्या गोष्टी, लोकांना तुम्हाला हलवून सांगायची गरज नाही. आता या खाली कमेंट काय करतील बांडगुळ की हा याचा तसा आहे. या ठिकाणी कुठल्या पक्षाकडनं बोलत नाही मित्रांनो. एक मराठी पालक ज्यांचे मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात तो पालक इथून बोलत आहे आज. विचार करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.